आईने ना सर्व काही पापड व्यवस्थित वाळवले आणि तिच्या हाताने ज्यांना डब्यांमध्ये छान असे भरून ठेवले. डब्यांना बघा कसे मस्त असे न्यूजपेपर साईडला लावलेत आणि आईने तिच्या हाताने ना सर्व काही पदार्थ जे बनवले ना ते तिच्या हाताने भरून ठेवले. ती मला म्हणे का तुला वेळ मिळणार नाही, नाहीतर ते कितीही दिवस वरतीच राहतील. तर व्यवस्थित डब्यांमध्ये भरून आणि आई घरी पण गेली आणि ती क्लिप आहे ना 2-3 दिवस आधीची होती, पण मग म्हटलं चला आईने व्यवस्थित डबे भरले तर दाखवूया. हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे 6:15 वाजले, तर 6:15 नंतर व्हिडिओला सुरुवात केली. आज दिवसभर काही व्हिडिओ शूटिंग वगैरे काढली नाही, दिवसभर ऑफिसमध्ये होते, त्यामुळे ना आज काहीच म्हणजे सकाळपासून काही शूट वगैरे केलं नाही. आणि आज आहे ना मी खूप फ्रेश आणि आनंदी प्रफुल्लित आहे. तर त्याचं कारण पण तुम्हाला सांगते. आज आमच्या सुखी संसाराला 18 वर्ष पूर्ण झाले. तर माझ्या लाडक्या नवरोबाला माझ्याकडून लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर एकदम छान वाटतंय, मस्त. आज बघूया काय संध्याकाळी स्पेशल असेल तर तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे ना मी चहा ठेवला आहे माझ्यासाठी. अजून तर हे पण ऑफिसमधून आले नाही, मी फ्रेश वगैरे झाले, केस वगैरे विंचरले आणि आता इथं चहा ठेवायला घेतला आहे. बाहेर भांड्याची पाटी फुल भरेले, ते भांडे पण लावायचे आहेत. त्याच्यामुळेच आहे ना किचन एवढा रिकामा तुम्हाला दिसतोय, नाही तर किचनवर सतत भांडे वगैरे दिसतातच. संध्याकाळचे 6:15 वाजले तरी पण इतकं गरम होतंय का नुसत्या बाहेरून आहे ना गरम वाफा येऊ राहिल्यात घरामध्ये, खूप गरम होऊ राहिलंय. पण थोडासा का होईना संध्याकाळी आणि सकाळी चहा घेतलाच पाहिजे, म्हणजे कसं कामाला पण आहे ना स्फूर्ती येते, तेजी येते, तरारी येते. नाहीतर आहे ना चहाची वेळ झाली आणि चहा घेतला नाही का कंटाळा येतो. तर आज मी आहे ना 4 वाजेला घरी आले होते, तर तेव्हापासून घरीच होते. एका व्हिडिओची एडिटिंग केली आहे, तर तो व्हिडिओ पण तुम्हाला येणार आहे, आजच पाठवणार आहे, म्हणजे आजच्या दिवसात 2 व्हिडिओ येतील. तर आता इथं मी चहा घेणार आहे. चला चहा घेतल्यानंतर आहे ना झाडांना पण पाणी घालायचं आहे. गार्डनमधल्या झाडांना आहे ना आज पाणीच नाही घातलं, सकाळी पण नाही घातलं, सकाळी वेळ नव्हता, 11 वाजता ऑफिसला गेले. तर आता चहा घेते, त्याच्यानंतर आहे ना गार्डनमधल्या झाडांना पाणी घालते. तर बघा मस्त असा स्पेशल चहा, तुम्ही पण या सर्वजण चहा घ्यायला.
कपडे मस्तपैकी वाळले, तर आता कपड्यांच्या घड्या घालून घेते. आणि व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला म्हटले का आज मी खूप खुश आहे आणि आनंदी आहे, तर असं काही नाही. वर्षाचे 365 दिवस मी आनंदी आणि खुश प्रफुल्लितच असते. कारण असं म्हणतात, ज्या घरामधली स्त्री आनंदी असेल ना, ते घर पूर्ण आनंदी असतं. आणि मला आहे ना घरामध्ये असे भांडण तंटा रुसवे फुगवे अजिबात आवडत नाही, किंवा असं थोडंफार का होईना पण रागवेल वगैरे आवडत नाही. मला घरातलं वातावरण आहे ना सतत फ्रेश आणि आनंदी पाहिजे, बडबडे वातावरण पाहिजे, घरामध्ये सतत बोलणं चालणं चालू पाहिजे. मला आहे ना शांत पण आवडत नाही आणि मला आहे ना खूप बोलायला लागतं. तर आमच्या घरात काय असतं, साहेब शांत असले आणि मी बोलत असले का त्यांना मी सांगते का तुम्ही बोला ना, तर ते मला सांगतात का तू बोल आणि मी ऐकतो. त्याच्यामुळे ना माझ्या घरातलं वातावरण तुम्हाला 12ही महिने आनंदी दिसेल. आम्ही चौघं मायलेकं कधी नाराज वगैरे नसतो, कधी टेन्शन नसतंय, एकदम आनंदी राहतो. त्याच्यामुळे ना असं घरातलं वातावरण आनंद असलं ना का मग असं वाटतं 12ही महिने सण बड्डे हे सगळेच काही असतात, फक्त आपण घरातलं वातावरण छान ठेवायचं. माझ्या आधीने ना त्याच्या पसंतीचा केक आणला आहे. आत्ता आम्ही लग्नाचा वाढदिवस साजरा करणार आहे, मस्त केक वगैरे कट करणार आहे. तर इथं माझी तयारी वगैरे झाली आहे, साडी चेंज करीत होते, पण आधीला भूक लागेल आहे, त्याच्यामुळे ना तो म्हणतो साडी वगैरे राहू दे, छान साडी आहे मम्मी. ठीक आहे म्हटलं चालेल. तर साडी तीच ठेवली. आता हे पण आले ऑफिसमधून, आवाज हे पण आले ऑफिसमधून, मस्तपैकी त्यांनी आंघोळ वगैरे केली. आता उन्हाळा सुरू झाल्यापासून आहे ना 2 वेळेस आंघोळ त्यांची ही नेमाने ठरलेली आंघोळ असते. तर आत्ता आम्ही केक वगैरे कट करणार आणि आज मस्त बाहेर जेवायला जाणार आहे. आज मला सुट्टी आहे स्वयंपाकाला, कारण आज लग्नाचा वाढदिवस असल्यामुळे ना त्यांनी मला सुट्टी दिली आहे. तर चला ठीक आहे, साडी पण चांगलीच आहे, नवीन आहे, त्याच्यामुळं काही मी साडी वगैरे चेंज केली नाही. आधी हे दप्तर वगैरे उचलून ठेव, आधी दप्तर उचलून ठेव बाळा. टोपी इथे बघा आहे ना कम्प्युटर जवळ, नाही आहे? होती ना, घ्या. भूक लागली असं वाटतंय. तुमचा बड्डे आहे का काय? तुम्ही एकटेच बसले का नाही? पण आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे ना.
आज आमच्या सुखी संसाराला आहे ना कंप्लीट 18 वर्ष पूर्ण झाले. तर 18 वर्षामध्ये ना कधीतरी तू तू मै मै झाला असेल, तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना असं पण झालं असेल. तर 18 वर्ष कुठे गेले लग्नानंतरचे खरंच काही कळाले पण नाही. तर 18 वर्षाच्या संसारात आमचे दोन मस्त असे गोंडस रत्न पण जन्माला आले. माझ्या सोनूला सुख, खूप खूप आयुष्य लाभो, स्वामी समर्थ महाराजांचरणी प्रार्थना. लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुला सुद्धा thank you.
Thank you. लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांनी भरवतात का? हां हां हां, सॉरी सॉरी. छान.
छान केक आहे.
पाया पडते हा का, आशीर्वाद द्या.
दीदी नाही तर असं वेगळंच वाटतं ना मम्मी?
जय सद्गुरू श्री स्वामी समर्थ.
हां, दीदी नाही तर थोडासा वेगळं.
केक कट करून झालाय आणि माझ्या आधीने ओवाळलं, मी यांना ओवाळलं, त्याच्यानंतर आधीने मला आणि त्याच्या पप्पांना ओवाळलं. तर आज माझी दीदी नाही त्याच्यामुळं त्याने ओवाळलं आणि त्याला आहे ना कॅमेऱ्यात वगैरे यायला आवडत नाही व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळं तो काही दिसला नाही. तर त्याला आज आमच्याहीपेक्षा जास्त दीदीची आठवण आली का आज दीदी नाही, नाही तर दीदी असती तर दीदीने मम्मी पप्पांना ओवाळलं असतं. पण आता ठीक आहे, तिचं कॉलेज वगैरे चालू आहे त्याच्यामुळं ती काही येऊ शकली नाही. पण तिचे सतत फोन वगैरे चालू आहे. तर हे बघा मस्त असं आमचे केक कट वगैरे करून झालं आहेत. आता आम्ही जेवायला जाणार आहे. तुला केक खायचा आहे का भैया? घे ना आता खायचा असेल तर.
टोपी ठेवून दे.
टोपी दे. हां,
तो ठेवून दे ना फ्रीजमध्ये.
फ्रीजमध्ये द्या ठेवून. किचनची लाईट बंद कर, किचनची लाईट बंद कर.
हे बंद केलं का गॅस?
हो, गॅसचं बटन बंद केलंय. माझी चप्पल घे, लॉक लाव.
तुझं आणलाय तो पण.
हो, मी आमची मोठी गाडी आहे ना ती इथं नाही येते, माझ्या माहेरी नेली आहे. तर आता आम्हाला जायला मोटरसायकल आहे, तर आम्ही तिघं माहिती का आता मोटरसायकलवर चाललो. गेट लावून घे बाळा गार्डनचं. मोटरसायकलवर चाललो आहे जेवण करायला. ते बघा हे जाऊन थांबले. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत. लॉक लावला? चावी पप्पांकडे दे. मस्त अशी गार हवा सुटली आहे. लाईट राहू दे ना.
इकडे बसायचं ना?
हो. गरम होते ना?
ती कशाला लावली?
ठेव. जरा कांदा चांगला आण रे कापून. झालं आता.
काय?
वायफायची सवय झाली ना.
मस्तपैकी आम्ही जेवण वगैरे करून आलो आहे आणि आत्ता आहे ना हे व्हॉट्सअपला आहे ना खूप असे मेसेज आले ॲनिव्हर्सरीचे, तर आता हे सर्वांना रिप्लाय देऊ राहिलेत. मी पण दिले, मी पण दिले.
ते हसायचं आहे ना?
भरपूर असे सर्वांनी लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा वगैरे दिल्या, तर सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर आत्ता आहे ना 9:30 वाजले, काहीच काम नाही, सर्व काही काम आवरले, कारण स्वयंपाक करायचा नव्हता तर भांडे वगैरे पण नाही आहे. तर आत्ता झाडांना पाणी घालायचा विचार चालू आहे, कारण आता उन्हाळा म्हटल्यानंतर आहे ना दररोज झाडांना पाणी घालायला लागतं. एखाद्या दिवशी घातलं नाही ना पाणी तर झाडं सुकतात. तर मागच्या बाजूच्या झाडांना आहे ना जे आंब्याचे, चिक्कूचे वगैरे जे लावेले ना फळझाडं, त्यांना पाणी घालायचं आहे. आणि समोर गार्डनमध्ये ना उद्या सकाळी घालील किंवा गार्डनच्या झाडांना आत्ता पाणी घालून देऊ. तर चला आत्ता आहे ना व्हिडिओचा एंड नाही करत आहे, झाडांना पाणी वगैरे घालू. तर मस्तपैकी बाहेरचं दाखवूया. मग कसा वाटला, कसा झाला लग्नाचा वाढदिवस?
छान छान छान.
हं?
छान झाला.
हे सगळं काही माझ्या मनाच्या समाधानासाठी म्हणतात असं. रात्रीच्या वेळेस आहे ना झोपायच्या आधी घरातले असे सर्व काही कामं आवरून ठेवले ना का झोप पण छान येते आणि निवांत येते. नाहीतर आहे ना रात्री मध्येच जाग आली ना तर जे आपले काही कामं राहिले ना तेच कामं आपल्याला दिसतात, त्याच्यामुळे सगळं आवरून झोपायचं. किचनवर तर काहीच कामं नव्हते, तर आत्ता आहे ना झाडांना पाणीच घालायला गेलो होतो. बोर चालू केली पण व्होल्टेज कमी असल्यामुळे ना मग पाण्याला काही फोर्स वगैरे नाही आहे, तर मग बोर बंद करून टाकले. आता रात्रीचे 10 वाजले, तर मी व्हिडिओचा एंड पण करणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.